मराठी भाषेच्या संदर्भामधला जो विषय आहे त्याच्यामध्ये ती देखील आम्ही भूमिका सांगितली की आम्ही स्वतः आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करणार आहोत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतील, तिन्ही नेते एकत्र बसतील, वेळ पडल्यास राजसाहेबांशी बोलायचं असेल तर राज ठाकरे साहेबांशी बोलतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील.
राहुल गांधींनी पोस्टरमध्ये निवडणूक आयोगावरती संशय व्यक्त केलाय महाराष्ट्रात बोलताना.
नाही, त्या ठिकाणी आक्षेप घेताना नांदेडची सीट जी जिंकली त्याच्यावर पण आक्षेप घ्यायला पाहिजे होता ना. ती खासदारकीची सीट निवडून आली ती बरोबर आहे आणि आम्ही जे निवडून आलो ते खोटं आहे. मला असं वाटतं की स्वतःच्या कर्तृत्वावर आपली दुसऱ्यांना शंका निर्माण करण्याच्या अगोदर आत्मचिंतन करून आपला पक्ष कसा वाढेल यासाठी वाटचाल केली पाहिजे. लक्षात आलं का?
खरं तर सर्वप्रथम मी जिल्ह्याचे आमचे आधारस्तंभ सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, या मतदारसंघाचे माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब यांचं सर्वप्रथम मी आभार मानेन की त्यांनी एवढी मोठी जबाबदारी ही मला आज या ठिकाणी दिलेली आहे. आज जी जबाबदारी मिळालेली आहे, जी कामगिरी मी आज तुम्ही म्हणताय प्रभावी केलेली आहे, ती जी कामगिरी केली प्रभावी आजवर, ती या सर्व कार्यकर्त्यांच्या संगतीमुळे केलेली आहे. यांनी आजवर मला जे बळ दिलंय त्याच्या जीवावरती आपण आज ह्या पक्ष संघटनेचं काम या ठिकाणी पुढं नेण्यात यशस्वी ठरलेलं आहे. आणि यापुढे देखील या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या काही आशा आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा माझा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न राहील. आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, या ठिकाणी आमदारकीचीही निवडणूक झालेली आहे, म्हणजे नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. तर आगामी काळात ज्या निवडणुका होणार आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असतील निवडणुका, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल याच्यामध्ये प्रतिनिधित्व करावं ही आमची या ठिकाणी माफक अपेक्षा राहील. आणि त्या उद्देशानेच या ठिकाणी कार्यकर्त्यांना कशा प्रकारे बळ देऊन या ठिकाणी त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये कशा प्रकारे पाठवण्याची आम्ही योजना आखू आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पुढचं काम करू.
तिला वेळेत उपचार मिळाले नाहीत, म्हणजे रस्ते नाहीत धनगरवाड्यांना, त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे.
नाही, मी माहिती घेतली नाही, मी माहिती घेईन. आता पिण्याच्या पाण्याबद्दल एक फार मोठी समस्या संपूर्ण राज्यामध्ये उभी राहते, त्याचं चित्र आम्ही टीव्हीवर बघितलं. मला वाटतं पाऊस इतका पडून धरणं सगळी भरून वास्तविक बाष्पीभवन एवढं झालं. आता परवा दिवशी नागपूरला 44.7 म्हणजे 45 डिग्री सेल्सिअस, म्हणजे मला वाटतं हे देशातलं जगातलं आम्ही यापूर्वी कधी कधी त्या गल्फ कंट्रीमध्ये आम्ही 40 म्हटलं घाबरून जात नव्हतो, आता आपल्याकडे 40 सर्रास झालं. फार मोठी परिस्थिती आहे. म्हणून म्हणतो या धरणावर मला वाटतं मी मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की आपल्याला सोलर वरती बसून काय करता येईल काय, म्हणजे बाष्पीभवन कमी होईल आणि वीज उत्पन्न होईल, अशी कधी टेक्नॉलॉजी काढली पाहिजे. कारण बाष्पीभवन एवढं झालं की पाणी रोजच्या खर्चापेक्षा बाष्पीभवनचा जास्त पाण्याचा साठा कमी व्हायला लागलेला आहे. ही खरोखरच चिंताजनक बाब आहे. यावर सरकारनं तात्काळ म्हणजे विचार करण्याची आवश्यकता आहे. याबद्दल येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीपुढं हा विषय मी नक्की मांडेन.
आणि ही जागा विधानमंडळाच्या अखत्यारीत अशा संदर्भामध्ये देखील आपण सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर 160 खोल्यांचं ते सांगितलं, 160 खोल्या ज्या आहेत तिकडे 160 खोल्या आहेत, त्याचं 1945मध्ये बांधकाम झालेलं आहे. त्याचंच आता आपल्याला मल्टी स्टोरेजमध्ये पूर्ण FSI utilise करून बिल्डिंग बांधणं आवश्यक आहे, कारण येणाऱ्या जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची राहण्याची सोय झाली पाहिजे, अधिकाऱ्यांना देखील व्यवस्था उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि तर त्या कालखंडामध्ये येणारे अधिकारी आत्ता असणारी संख्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे आणि म्हणून जास्तीची तिथं हे देखील आपल्याला गाळे बांधता आले पाहिजेत, रूम्स बांधता आले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून देखील आपण सांगितलेलं आहे. आणि आमदार निवासाची दुरुस्ती आणि विद्युत विषयक देखील अद्ययावत करण्याचं त्यामध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं साधारणतः आढावा घेत असताना बाबी समोर आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण विस्तारित आमदार हे विधिमंडळ करत असताना प्रेसची जागा घेतलीच आहे, प्रेसची जागा घेण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्याच आहेत, पण त्याचबरोबर 0 माईलच्या आणि प्रेसच्या जागेमध्ये एक फॉरेस्ट विभागाची देखील ऑफिस आहे, ते देखील महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येतं. त्यामुळं विधान भवन हे एक प्रेस्टिजियस विषय आहे, नागपूर उपराजधानी आहे आणि म्हणून चौरस आणि चांगल्या पद्धतीची वास्तू कॉम्पोजिट प्लॅन तिथे तयार झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्या फॉरेस्टच्या जागेच्या ऑफिसच्या संदर्भामध्ये देखील वस्तुस्थिती अहवाल तपासून पाहण्याच्या संदर्भामध्ये देखील सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं येणाऱ्या कालखंडामध्ये विधान भवन नागपूरचं चित्र बदलण्याच्या दृष्टिकोनातून, नव्याने करण्याच्या दृष्टिकोनातून, अत्यावश्यक सेवा सर्वांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही बैठक होती. आजचा हा माझा दौरा होता, त्या अनुषंगाने चर्चा झालेली आहे.
तर आपल्या आपल्या बिल्डिंग समोर एक मोठी बिल्डिंग आहे विधान भवन समोर, त्याला
माझ्या माहितीप्रमाणे आता आपत्ती विभाग जो असतो तो ॲक्टिव्ह झाला आहे राज्याचा आणि इथलाही. कलेक्टर आज एका साखर कारखान्याच्या उमेदवारी अर्जाच्या स्क्रुटिनीला गेले आणि मग मुख्यमंत्र्यांबरोबर एक व्हिडिओ आहे तो झाला. मी दिवसभर आहे, मी विचारतो टँकर सुरू करायला लागतील.
किती टँकर सुरू झाले काय?
आता तो तहसीलदारला अधिकार असतात, त्याने त्याच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये रिक्वायरमेंट साधारणतः या दुष्काळ जेव्हा सुरू होतो, दुष्काळ शब्द चुकीचा आहे, पाणी टंचाई सुरू होते किंवा दुष्काळ सदृश स्थिती निर्माण होते, त्यावेळेला काही काही
आता 6 टँकर सुरू झाले.
नाही, आता जिल्ह्यात किती टँकर सुरू आहेत?
मागे मागे पुढे नाही नाही, आत्ता किती टँकर सुरू आहे मला माहीत नाही, आता किती टँकर पाहिजेत हे मला माहीत नाही, कारण तुम्ही अचानक प्रश्न विचारला. कलेक्टरांकडून दुपारपर्यंत रिपोर्ट घेतो.
नाही, पण दुष्काळ आहे का नाही हे तर माहिती तुम्हाला विचारायलाच पाहिजे.
हां,
दुष्काळ आहे का नाही ही वस्तुस्थिती तुम्ही कलेक्टरांच्याकडून जाणून घेतली नाही सकाळी?
घेणार ना, घेणार, कारण दुष्काळ नाही आहे.
आज घेणार आहे का?
तुमचं म्हणणं लाख असेल, तुमचं प्रत्येक म्हणणं मी मान्य केलं पाहिजे असं नाही.
नाही आहे ना?
मोठी पाणी टंचाई झालेली आहे आणि घोडबंदरवासियांना कधीपर्यंत टँकरमुक्त होणार आहे?
नाही, साधारणपणे एप्रिल मे मध्ये पाणी टंचाईला तोंड द्यायला लागतं. ठाण्यातच नाही तर पूर्ण ग्रामीण जिल्ह्यामध्ये देखील अनेक गावं जी आहेत त्यांना टँकर पुरवायला लागतो. परंतु ही जी पाणी टंचाई आहे त्या पाणी टंचाईला टँकरने आपल्याला पाणी पुरवठा केल्याशिवाय दुसरा काही उपाय नाही आणि त्याच्यामुळे हे दरवर्षी करायला लागतं, त्याचं नियोजन करायला लागतं आणि शेवटी लोकांपर्यंत पाणी तर आपल्याला मग टँकरच्या माध्यमातून किंवा निरनिराळ्या योजना च्या माध्यमातून आपल्याला पुरवायला लागतं.
सर, बिल्डरांना OCCC देण्यात, पण पाण्याचं नियोजन कधी होणार?
मेन तर हाच तो प्रॉब्लेम आहे की नियोजन नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम, ना पाण्याचं नियोजन ना धरणाचं नियोजन, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी बिल्डर लोकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये OCCC दिली जाते, उंच उंच इमारती होत आहेत, पिटिशन दाखल झाले होते, पिटिशनमध्ये देखील कोर्टाने स्टे दिला होता. 2017ला दोन संस्थांनी पिटिशन केला होता. मी देखील अपील केलं होतं की नो वॉटर नो कन्स्ट्रक्शन असं काहीतरी करायला लागेल, नाहीतर जे नवीन राहायला येतील त्यांनाही प्रॉब्लेम, जे राहतात त्यांनाही प्रॉब्लेम, आणि त्याच्यामुळे त्याचं गंभीरपणे जो काही उपाययोजना करायला पाहिजे. आता अनधिकृत इमारती होत आहेत, तिथेही तुम्ही काही करणार नाही, तिथेही कोर्टाने सांगितल्यावरच कारवाई होते. निरनिराळ्या प्रकारच्या उंच उंच बिल्डिंगला तुम्ही परवानग्या दिल्या आहेत, तिथे लोक आल्यानंतर पाण्याची काय व्यवस्था करणार हा मोठा प्रश्न नाही का निर्माण होणार. आणि त्यामुळे त्याच्या संबंधामध्ये गंभीरपणे नियोजन करणं हे देखील निरनिराळ्या योजना चालू आहेत, त्याच्याकरता पाणी लागतं, मेट्रो योजना आहे, हे निरनिराळ्या प्रकारे पाण्याचा त्या ठिकाणी गरज भासते आणि त्याच्यामुळे त्याला कुठेतरी ब्रेक लावायला पाहिजे काही काळापुरती, आणि तर आणि तरच या पाण्याचं जे वितरण आहे, टँकर मुक्त तर पुढची गोष्ट आहे, पण पाण्याचं वितरण जे आहे ते योग्य पद्धतीने करता येईल, त्या फोर्सने पाणी आणता येईल. निरनिराळी आता पुढे पुढे काय काय करणार ते आता आम्ही ठरवलेलं आहे, परंतु आत्ता तर काहीतरी नियोजन करणार की नाही तुम्ही, नाहीतर फार मोठं पाणी टंचाईला आणि टँकर तरी आपण किती देऊन देऊन देणार अशी परिस्थिती निर्माण आहे.
अहो, तुम्हाला हे येते ना, प्रोग्राम येते ना, मग प्रोग्राम आल्यावर तुम्हाला प्रोटोकॉल प्रमाणे तुमचं थांबणं काम आहे. त्याच्या आधी राहायचं नाही का? हा, मग आपल्या गावातला पालकमंत्री झालं.
ती दखल घेतली सर.
तुमच्याकडे चार्ज आहे ना याचा? मग ते जाऊ द्या, होते का इथे कोणी? मग
पत्रकार बांधवांना आपला जो विषय आहे तो विषय आपण तातडीनं त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि मी सांगतो, मी जोपर्यंत इथं आहे तोपर्यंतच ते आपण प्रश्न सोडवून आपण इथून जाऊ. काळजी करू नका. माझ्या हस्ते, आपल्या हस्ते नाही नाही, चावीचा विषय आता तुम्ही 5 वर्ष मला ठेवलं तर चावी देऊ.
हो.